हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रूटीन शेअर केलेलं आहे. साधारण मी उठते तेव्हापासून तर 12-1 वाजेपर्यंतचं माझं रुटीन असंच असतं आणि माझी उठण्याची वेळ कधी मी लवकर उठते तर कधी वेळाने उठते, सगळं काही स्वानंदीवरती असते, कारण ती जेव्हा उठेल तेव्हाच मी उठते. आणि कधी कधी तर ती सकाळी 6 वाजता उठते आणि 7 वाजता परत झोपते, पण मी 6 वाजता उठल्यानंतर परत झोपत नाही. तसं तर आम्ही 8-8:30ला माझं असते उठणं, पण आता हिच्याच्याने लवकरच उठत आहे. मला आधीपासूनच सवय आहे, मी 8-8:30लाच उठत असते आणि नंतरचे पूर्ण कामं मीच करते आणि आई फक्त बाळाला बघते, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आणि मला भरपूर असे क्वेश्चन आलेले आहेत की बाळाचं रुटीन शेअर करा. तर हो, तिचं 6 मंथ रुटीन आपण केलं होतं शेअर. आता तिचं परत 7 मंथ कंप्लीट होत नाही, 8 मंथ कंप्लीट होणार आहे ती आता. तर तिचंसुद्धा रुटीन येणार आहे, कारण आता तिच्यामध्ये भरपूर बदल झालेले आहेत. तिचं जेवण वगैरे पण ती भरपूर आता करायला लागली आहे. जेव्हा मी 6 मंथ रुटीन केलं होतं तेव्हा ती अजिबात जेवायची नाही आणि आता भरपूर असे बदल झालेले आहेत. तर आता तिचं पण रुटीन येणार आहे. आता सध्या मी माझं रुटीन शेअर केलेलं आहे. आणखी मला एक क्वेश्चन आलेला आहे की डिलिव्हरीनंतर तुमची पिरियड्स आली का? तर नाही, अजूनपर्यंत तरी माझी पिरियड्स आलेली नाही आहे. आणि ब्रेस्ट फीडिंग मदरच्या लवकर येत नसतात असं म्हणतात. तर आता आई आहे तर असंच आहे माझं रुटीन, कारण आई स्वानंदीला बघते आणि मी कामं करते. पण आई गेल्यानंतर तर वेगळं रुटीन होणार. तर आता तरी असंच आहे, तर मी हेच तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
7 वाजता उठलेली आहे आणि ब्रश वगैरे करून रेडी आहे. आता चहा करते आणि दररोज तशी मी 8-8:30 वाजू शकतात कधी कधी आणि कधी कधी 7 वाजता, म्हणजे काही टायमिंग नाही आहे माझा उठण्याचा. जसं बाळाच्याने मॅनेज होते मी तसं तसं उठत असते. तर चला आता चहा करून घेते.
सगळ्यात आधी सकाळी मी उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर 2 ग्लास पाणी पिले आणि पाणी पिल्यानंतर चहा वगैरे ठेवून घेतला. चहा ठेवला तेवढ्यात पिल्लू झोपलेलीच होती मी उठली तेव्हा, कारण पिल्लू 7 वाजता उठली होती आणि परत ती मी उठल्यानंतर ती झोपली होती. आणि आईने बाहेरचं जे अंगण होतं ते क्लीन करून घेतलं, म्हणजेच गॅलरी क्लीन करून घेतली. आणि इकडे चहाला उकळी आली आणि ही ओली हळद आहे जी की माझ्या ननदच्या शेतामध्ये पिकली होती आणि त्यांनी मला दिली होती. तर मी ओली हळदसुद्धा चहामध्ये टाकते, कारण हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, त्याच्यामुळे चांगले घशामध्ये गळा वगैरे दुखत असेल तर नाही दुखत. आणि आलं पण टाकते. अशा प्रकारे माझा चहा उकडलेला आहे. थोडासा चहा उकडू दिला, त्याच्यानंतर गाळून आई आणि मी चहा घेत असते. आणि तुम्ही बघू शकता, हळदीमुळे माझ्याकडची जी चहा गाळणी आहे तीसुद्धा येलो कलरची झालेली आहे. आणि चहा मी दुधाचाच घेते, मला काळा चहा अजिबात आवडत नाही, बिनदुधाचा चहा. आणि चहा घेऊन आम्ही दोघीजणी चहा घेतो आणि पिल्लू जवळच बसतो आम्ही चहा घ्यायला आणि आमच्या गोष्टी चालू असतात पिल्लू उठेपर्यंत भरपूर अशा. आणि आई मला आज पिल्लूच्याच गोष्टी सांगत होती की तिचं कसं असते दिवसभर, ती तिला कधी मी काम करत असते तर ती बघते, तर ती काय काय ॲक्टिव्हिटीज वगैरे करते ते सगळं मला आई सांगत होती. आणि मला सकाळी बिस्किट वगैरे मी घेते, कधी कधी घेते, कधी कधी नाही घेत, असं काही माझं नक्की नसते. आणि हे बघा, आईने जे करून दाखवलं ते सुद्धा पिल्लूची ॲक्टिंग होती, असं काही दुसरं काही नव्हतं. आणि अशा प्रकारे आम्ही दोघीजणी ती उठेपर्यंत गोष्टीच करतो आणि मग नंतर ती काही <laughs> वेळाने उठते. आणि ती आज राईट 8:15ला उठली होती. आणि नंतर आम्ही तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करतो आणि टाईम स्पेंड झाल्यानंतर आम्ही पूर्ण जे बेड वगैरे बिस्तरा वगैरे असते तो उचलून घेतो आणि तो उचलतानासुद्धा तिच्यासोबत कॉमेडी चालू होती. आणि नंतर पूर्ण रूम वगैरे साफ करणं लागते चालू. आणि 8:30 वाजता मी राईट हात लावला होता कामाला. पिल्लूला व्हिटॅमिन डीची मेडिसिन दिली आणि रूम झाडायला घेतली. मला सगळ्यात आधी पार्थ जे घर झाडणं म्हणतात तेच मला करायला आवडतं, नाहीतर कोणी कोणी सगळं काही कामं राहू देते आणि सगळ्यात आधी आंघोळच करून घेते. मला ते अजिबात आवडत नाही. मी सगळ्यात आधी पूर्ण घर वगैरे क्लीन केलं, पूर्ण घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतला. बेड उचलल्यानंतर पूर्ण तीनही रूमांमध्ये झाडू मारून घेतला. आणि बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता किती सारा कपड्यांचा पसारा आहे. आपल्या घरामध्ये काहीही असो, सगळ्यात जास्त पसारा हा कपड्यांचाच असतो, म्हणून कपडेच आवरत राहावं लागतं दिवस रात्र. आणि किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि पोछा पण मारून घेतला पूर्ण घरामध्ये. पोछा मी दंड्यानेच मारते, हाताने पोछा मला तसा तर दंड्याचा पोछा म्हणजे ह्या काडीचा पोछा अजिबात आवडत नाही, मला हातानेच पोछा मारलेला आवडतो. पण मला माझं सी सेक्शन झाल्यामुळे माझं टिचेस दुखतात खाली बसून पोछा मारल्याने, म्हणून मी यानेच बादलीचा पोछा आहे हा, त्यानेच पोछा मारून घेत असते. आणि पोछा वगैरे घर क्लीन झाल्यानंतर मी पिल्लूचे संध्याकाळचे कपडे असतात, रात्रभराचे सूचे आणि पिल्लूच्या बाबाचे म्हणजेच स्वानंदीच्या बाबाचे कपडे असतात, ते निरमामध्ये टाकून घेतले सर्फमध्ये. आणि नंतर रात्रीचे भांडे होते आणि हे कमी भांडे होते, तसे रोज भरपूर भांडे असतात.
कारण काल रात्री आम्ही स्वयंपाक केला नाही म्हणून भांडे कमी होते, नाहीतर भरपूर भांडे असतात. दोन दोन टोपले भांडे निघतात माझ्याकडे, खूप भांडे निघतात. आणि अजूनपर्यंत तरी माझ्याकडे कोणी भांडे कपडे करणाऱ्या काकू वगैरे नाही आहेत, पण आई गेल्यानंतर माझा विचार चालू आहे, कारण मला एकटीला सगळं काही मॅनेज होणार नाही. आणि माझ्या घरचे जे सगळे कामं आहेत ती मीच करते. आई आहे पण आई एवढं काही कामं करत नाही. पिल्लूचे कपडे वगैरे असले तर ते धुते ती, बाकी तर सगळे मीच करते. आणि पिल्लू आणि आई खाली गेलेले आहेत. दूधवाले काका आले होते तर दूध आणायला गेले होते त्या. आणि खाली काकूची बंगडी आहे, त्याच्यावरती बसलेले आहेत. आणि तिथे छान बंगडीवर झुलायला खूप आवडतं स्वानंदीला, तर तिथे बसून आहे आई दूध वगैरे घेऊन. आणि माझे कामं होईपर्यंत ती अशीच तिला खेळवते छान. भांडे झाले माझे. भांडे झाल्यानंतर कपडे धुवून घेतले आणि कपडेसुद्धा फक्त पिल्लूचे आणि पिल्लूच्या बाबाचेच होते. आणि सकाळी तर फक्त या दोघांचेच कपडे असतात. नंतर आंघोळीनंतर आमचे कपडे निघतात, जे की मी 4-5 वाजता धुत असते, कारण की दिवसभर मग कामातच राहावं लागतं, पिल्लूकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि कितीही म्हटलं बाळाला कोणी बघणारं असलं, फॅमिलीमध्ये कितीही जणं असू द्या आणि बाळाला बघणारं असू द्या, तरीसुद्धा मुख्यत्वे गरज ही बाळाला आईचीच असते. म्हणून थोडाफार रिलीफ मिळतं पण जास्त नाही. कम्फर्टमध्ये वगैरे डेटॉलमध्ये पण कपडे टाकून घेतले मी. स्वानंदीचे कपडे असल्याकारणाने ते मला पूर्ण डेटॉलमध्ये कम्फर्टमध्ये टाकूनच घ्यावे लागते, कारण नंतर मग तिच्या सूचा वगैरे वास नको यायला कपड्यांचा म्हणून. आणि कपडे भांडे मी बाहेरच करते. इथे जे की कपडे भांड्यांसाठी केलेलं आहे इथे गॅलरीमध्ये, मी इथेच करते. आई आहे तोपर्यंत तरी मी इथेच करणार. आणि बेसिंगमध्ये वगैरे मी भांडे अजिबात घासत नाही, कारण मला तिथे अजिबात सुचत नाही भांडे वगैरे घासणं. आणि नंतर बघावं लागेल आता आई वगैरे गेल्यानंतर तिथेच मॅनेज करावं लागेल पिल्लूच्याने. आणि सगळे कपडे वगैरे धुवून घेतले मी आणि वाळत घातले. आणि तेव्हा तरी चांगलीच ऊन होती सकाळी सकाळी. हे 8:30 8:45ची गोष्ट आहे जेव्हा मी कपडे भांडे केले. आणि ऊन होती चांगली. नंतर दुपारला वगैरे आला होता पाऊस, पण तेव्हा ऊन होती. आणि नंतर कपडे झाल्यानंतर पिल्लू वगैरे आली आणि आई पण आली फिरून, छान फेरफटका मारून. नंतर तिला फिडिंग वगैरे केलं आणि तिच्यासाठी पाणी उकळायला ठेवलं होतं. दूध आणलं तर दूध उकळून ठेवलं, छान तापवून ठेवलं दूध. आणि माझ्यासाठी अंघोळीसाठी पाणी ठेवलं. आणि पाणी ठेवल्यानंतर पिल्लूला घुटी द्यायची होती, तर घुटी वगैरे उघडून दिली आईला. आईने घुटी वगैरे चारून दिली पिल्लूला. नंतर पिल्लूला 15-20 मिनटात परत भूक लागते, कारण घुटी अगदी थोडीशी देतो आणि तिची भूक आता जबरदस्त वाढत आहे. तर तिच्यासाठी छान कणकेचा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवला होता आज फर्स्ट टाईम, फर्स्ट टाईम नाही, सेकंड टाईम.
कारण मी तिला शक्यतोवर जास्त काही गोड देत नाही म्हणून. आणि त्याच्यामध्ये एकदम अर्धा इंच एवढा असा गूळ टाकला होता. तिला आवडला होता शिरा आणि अगदी कमी प्रमाणात केला होता. तिला आवडला आणि तिला तो शिरा पण करून आईलाच दिला मी. आईनेच तिला भरवला, कारण मला मग बाकीचे पण कामं होते सकाळी सकाळी. आणि आंघोळीच्या आधी मी पूर्ण लॅट्रिन बाथरूम पण स्वच्छ घासून घेतली, कारण आज मला भरपूर कामं होते. लॅट्रिन बाथरूम घासली आणि एक काम करायला गेलं की दोन तीन कामं बरोबरच निघतात. बघा, एक काम, एक बॉटल ठेवायला गेलं की दोन बॉटल खाली पडतात, दोन बॉटल ठेवल्या की तिसरं काम निघतं. तर असं चालू असतं आपलं. आणि अशा प्रकारे मी लॅट्रिन बाथरूम स्वच्छ केली आणि आंघोळ केली.
झालेली आहे. पिल्लूचे बाबा आलेले आहे. फळं आणि फळभाज्या आणल्या, पालेभाज्या आणल्या त्यांनी, काही भाजीपाला. आणि ते तिकडे पिल्लू आहे. चला, आता देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे. आज नाश्ता तर काही करायची प्लॅनिंग नाही माझी, कारण आज सॅटरडे असल्या कारणाने हे लवकरच घरी येतात, तर डायरेक्टली जेवण करायची प्लॅनिंग आहे. स्वयंपाकच आटपून घ्यावा लागेल. तर चला,
माझं हे रुटीन शनिवारचं आहे. म्हणजे शनिवारी जे स्वानंदीचे बाबा लवकरच येतात घरी. लवकर म्हणजे सकाळी येतात ते लवकरच, जेवण वगैरे करून मग परत जावं लागते त्यांना, काहीतरी काम असतं आणि ऑफिसवरती. आणि मग मी देवपूजा करायला घेतली तर देवाचे भांडेसुद्धा खूप खराब झाले होते, तर ते सुद्धा मी बेसिंगमध्येच घासून घेतले आणि पितांबरीनेच घासले. मला पितांबरीचे भांडे लग्नाआधी अजिबात आवडत नव्हते, कारण मी त्या लिक्विडने भांडे घासायची. ते लिक्विड मला नाही माहीत काय नाव आहे त्याचं, पण त्याने इतके स्वच्छ भांडे निघायचे, असं वाटायचं तांबं पितळाचे भांडे आत्ताच नवीन विकत आणले की काय, इतके स्वच्छ निघायचे. आणि हा देवपाट आणि हे सगळे देवाचे भांडे माझ्या आईनेच मला लग्नामध्ये गिफ्ट केलेले आहे. आणि हा देवपाट माझा फेवरेट आहे. खूप सुंदर असा देवपाट आहे, त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव डिझाईन वगैरे आहे. आणि मी पितांबरीनेच स्वच्छ घासून घेतले सगळे भांडे यावेळणी. यावेळणी म्हणजे मी लग्न झालं तेव्हापासून पितांबरीनेच घासते, कारण एवढा वेळ कुठे असतो आपल्याकडे, त्या लिक्विडने घासायला थोडासा वेळ लागतो. मी एक स्टीलचं अगरबत्ती लावायचं आणलेलं आहे आणि ते अगरबत्ती लावायचं असं आहे की त्याच्या आतमध्ये छिद्र छिद्र आहे. हे बघा, मी तुम्हाला आता दाखवेलच. त्याच्यामध्ये खूप मला छान वाटलं ते प्रोडक्ट, कारण त्याच्यामध्ये जे अगरबत्तीची जे राखड वगैरे असते ती त्याच्यामध्येच राहते आणि छान असं सुगंध बाहेर पडतो. तर मला खूप इफेक्टिव्ह वाटलं आणि खूप चांगलं वाटलं ती वस्तू. ही वस्तू ही बघा मी घासत आहे आता, स्टीलची आहे, स्टेनलेस स्टीलची, आणि खूप छान आहे. मी 30-40 रुपयाला काही आणलं आहे स्वस्त मार्केटमधून, खूप परवडलं मला आणि मला खूप आवडते ते आणि वॉशेबल आहे. आणि मी देवपूजा करायला घेतलं पूर्ण स्वच्छ करून तिथलं भांडे वगैरे लावून. माझ्याकडे जास्त काही असे भरपूर देव वगैरे नाही आणि देवघरसुद्धा नाही आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे मी इथे रेंटने राहते आणि हे एवढं काही देवघर वगैरे मी अजूनपर्यंत घेतलेलं नाही. पुढे माझी घेण्याची प्लॅनिंग आहे, पण आता बघू कधी योगायोग <laughs> येतात तर. आणि ह्या जे अगरबत्तीचं आहे याच्यामध्ये आपण अगरबत्तीच नाही तर धूप अगरबत्तीसुद्धा लावू शकतो. मी धूप अगरबत्ती बघा त्याच्यामध्ये लावलेली आहे आणि किती सुंदर असा धुवा धुवा बाहेर निघत आहे आणि राखड राखड आतमध्येच राहते. आणि अशा प्रकारे मी देवपूजा आटपून घेतली. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. सद्गुरुनाथ महाराज की जय. तर मी अशा प्रकारे आईने फुलं आणून दिले होते मला सकाळी. आई आणि पिल्लू खाली बंगडीत खेळायला गेले होते तेव्हा. आणि मी अशा प्रकारे देवपूजा आटपून घेतलेली आहे. छान फुलांनी सजवलं होतं. खूप छान सकाळी सकाळी प्रसन्न वाटत होतं. आणि पिल्लूला जय जय बाबा भरपूर आवडतात. तिला नुसतं इथे उभं राहायला पाहिजे जय जय बाबासमोर. आणि देवपूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक घेतला, स्वयंपाक करायला घेतला. आणि स्वयंपाकामध्ये आज होतं पालक वरण. तर पालक वरणाचा आणि भाताचा सगळ्यात आधी कुकर लावून घेतला. आणि पालक हे जे आहे ना, ते पालक आधी चिरायचं नाही, तर आधी धुवून घ्यायचं आणि नंतर कापायचं. जसं की मी तुम्हाला आता दाखवतच आहे. मी वरणासाठी डाळ घेतलेली आहे तुरीची आणि भातासाठी तांदूळ घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर पालक असं धुवून घ्यायचं आधी, नंतर कापायचं आणि वरणामध्ये टाकायचं. याने काय होतं, पालकामधले जे जीवनसत्व आहेत ते जात नाही पाण्यामध्ये. पालक आधी चिरून नंतर धुतल्यानंतर काय होतं, त्याच्यामधले जे विटॅमिन्स आहेत ते पाण्यामध्ये उतरून जातात आणि आपल्याला कमी मिळतात. म्हणून हे आधी धुवायचं आणि नंतर कापायचं. हे आपल्याला लहानपणीच शाळेमध्ये शिकवलेलं आहे, पण आपण तसं फॉलो करत नाही, कारण आपल्याला तसं हार्ड जातं म्हणून. आणि अशा प्रकारे मी वरण भाताचा म्हणजेच पालक वरणाचा आणि भाताचा कुकर लावून घेतला. भातामध्ये तेल मीठ मी आधीच घालून घेत असते, त्याला छान अशी टेस्ट येते मग. आणि नंतर कणिक मळून घेतली. आणि मला पालक वरणाचं, भाताचं आणि पोळ्या, चपात्या खूप इझिली मला लवकरच स्वयंपाक झाल्यासारखं वाटतं. हे जे आहे ना जेवणाचं, मला खूप आवडते हा स्वयंपाक करायला. आणि मला जेव्हा कधी घाई असते तेव्हा मी हा स्वयंपाक करते. आणि आज आम्ही आता 10 वाजले होते, मी स्वयंपाक हातात घेतला तेव्हा 10 वाजले होते. पिल्लू आणि पिल्लूचे बाबा इकडे खेळत होते. आणि आम्ही आज नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. मी डायरेक्टली स्वयंपाकच घेतला होता. आणि असं कधी होत नाही की स्वयंपाकच घेतला, हे आजच झालं. खूप म्हणजे रेअरली होतं असं. आणि चपात्या करून घेतल्या मी. चपात्या झाल्यानंतर भाजी पण फोडणी द्यायला घेऊन घेतली. आणि काही नाही, भाजीमध्ये मी काही असं विशेष काही टाकत नाही.
जिरं लसणाचा पेस्ट टाकला न आणि फ्रेश टाकत असते मी, काही असं मिक्सरमध्ये फिरवून खूप असं फ्रीजमध्ये ठेवत वगैरे नाही. आणि असंच कढीपत्ता वगैरे, टोमॅटो वगैरे टाकला आणि काही नाही, आपलं तिखट, हळद आणि थोडासा किचन किंग मसाला होता माझ्याकडे, तो टाकला आणि पालक वरण त्याच्यामध्ये सोडून मीठ टाकून दिलं. अशाच प्रकारे मी भाजी केली आणि आम्ही जेवायला बसलो होतो. जाम भूक लागली होती, खूप भूक लागली होती आणि यांना पण खूप भूक लागली होती आणि आम्ही अशा प्रकारे जेवण करून घेतलं. हेच होतं माझं 12-1 वाजेपर्यंतचं रुटीन.
अशा प्रकारे असतं माझं डेली रुटीन सकाळचं. टायमिंग इकडे तिकडे होतं, पण असंच असतं नेहमी. आणि रोज मात्र नाश्ता असतो आणि आज डायरेक्ट जेवण केलं, कारण सॅटर्डे होता आणि स्वानंदीचे बाबा लवकर. आणि हो, मी एक गोष्ट आणखी स्किप केलेली आहे की ती की मी काम करता करता बाळाला पण घेत होती, जास्त नाही पण एक दोन वेळासाठी घेतलेलं होतं आणि तिला फिडिंग केलेली एक दोन दोन तीन वेळा, ते मी स्किप केलेलं आहे.
ब्रेस्ट फिडिंग
आणि मी फक्त स्पीड वाढवलेली आहे व्हिडिओची, बाकी व्हिडिओ सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. अशा प्रकारे माझा मॉर्निंग आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ मी कसे एडिट करते आणि किती वाजता करते, शक्यतोवर मी संध्याकाळी म्हणजे रात्रीला 11 नंतर जेव्हा माझं बाळ झोपतं तेव्हा करत असते एडिटिंग.
रुटीन असतं.
आणि शूट तर माझं चालूच असतं कामं करता करता करणं. आणि नाहीतर माझी जर कामं दुपारी लवकर आटपले तर दुपारची स्वानंदी झोपली वगैरे असली तर तेव्हासुद्धा करते आणि मोबाईलमध्येच मी एडिटिंग करते, त्याच्यामुळे काही मला प्रॉब्लेम नाही. आणि अशा प्रकारे आहे माझं रुटीन. कसं वाटला व्हिडिओ मला तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही कमेंट्सद्वारा मला कळवू शकता. So thank you, thanks for watching.